vasai-virar महापालिका क्षेत्रातील आदिवासी पाडे अराजकतेच्या खाईत. नमस्कार, मी रेणुका नाडकर आणि आपण पाहताय Samarthan_Live. vasai-virar महापालिकेला 15 वर्ष होऊनही पालिका क्षेत्रातील आदिवासी पाडे अद्यापही अनेक समस्यांना सामोरे जात आहेत. अनेक आदिवासी पाड्यांमध्ये जाण्यासाठी रस्ते नाहीत, तर काही आदिवासी पाड्यांमध्ये पाणी पुरवठाही होत नाही. त्यामुळे आदिवासी मेटाकुटीला आले आहेत. महापालिका क्षेत्रातील अशाच त्रस्त आदिवासी पाड्यांपैकी कुवरापाडा या आदिवासी पाड्याचा तपशील आता आपण पाहणार आहोत. आपण हा आदिवासी पाडा पाहताय. हा पाडा आहे कुवरापाडा. या आदिवासी पाड्याला अनेक समस्यांनी ग्रासले आहे. या पाड्यात येण्यासाठी रस्ते नाहीत. जे रस्ते आहेत ते देखील अतिशय बिकट अवस्थेत असून पावसाळ्यात या रस्त्यावर पाणी साचून या पाड्याचा शहराशी असणारा संपर्क तुटतो. येथील आदिवासींना साचलेल्या पाण्यातून जीव मुठीत घेऊन प्रवास करावा लागतो. रस्त्याच्या कडेला असलेल्या गटारांमधील पाणी रस्त्यावर येते. त्यामुळे या गटाराच्या साचलेल्या पाण्यातूनच शाळकरी विद्यार्थ्यांना, वृद्ध नागरिकांना आणि रुग्णांना प्रवास करावा लागतो. यामुळे येथे रोगराई पसरण्याची देखील अधिक शक्यता आहे. तसेच या गटाराच्या बाजूलाच बोअरवेल असल्याने येथील पाण्याबाबतही अनेक प्रश्न निर्माण केले जात आहेत. आदिवासी पाड्यातील गटारे देखील अतिशय खराब अवस्थेत आहेत. येथे वेळोवेळी नालेसफाई केली जात नसल्याने गटारे तुंबून राहतात. यामुळे या गटारांचे पाणी तेथील आदिवासींच्या घरात जाते. याच गटारांच्या बाजूला वीज तारांचे कनेक्शन दिले असल्याने जीवितहानी होण्याची शक्यता देखील नाकारता येत नाही. अशा अनेक समस्यांना तोंड देत असतानाच मूलभूत सुविधा म्हणजेच पाणी या सुविधेसाठीही आदिवासी पाड्यांना झगडावे लागत आहे. कुवरापाड्यात अनियमित पाणी पुरवठा होत असल्याने येथील नागरिक हैराण झाले आहेत. रात्री अपरात्री पाणी पुरवठा करण्यात येत असल्याने महिलांनी संताप व्यक्त केलाय. महापालिकेकडून घरोघरी नळ पुरवठा करून देण्यात यावा अशी मागणी कुवरापाड्यातील महिलांनी केली आहे. vasai-virar महापालिकेकडून विविध दर आकारले जातात, मात्र या आदिवासी पाड्यांना कोणत्याही नागरी सोयीसुविधांचा पुरवठा केला जात नाही. vasai-virar महापालिकेच्या या गोंधळाच्या कारभारामुळे आदिवासी पाड्यांचे अस्तित्व आता धोक्यात आले आहे. vasai-virar महापालिकेच्या क्षेत्रातील आदिवासी पाड्यांच्या या समस्यांबाबत तुम्हाला काय वाटतं? comment द्वारे आम्हाला नक्की कळवा आणि अशाच विविध विषयांवरील सविस्तर तपशील जाणून घेण्यासाठी Samarthan लाईव्हला सबस्क्राईब करा आणि बेल बटन दाबा. धन्यवाद.